काहीतरी आपल्याला सांभाळायचं आहे, काहीतरी आपण पकडून ठेवलेलं आहे आणि ते आपल्या हातून जाईल अशी आपल्याला भीती आहे. जोपर्यंत आपण काही पकडले असं जे माझ्यापासून जाऊ शकतं किंवा जाणारच आहे असं जे काही मी पकडून ठेवलं आहे तोपर्यंत भयही कायम माझ्या जीवनामध्ये राहणारच आहे. सरळ गोष्ट आहे. आणि म्हणून जे काही माझ्यापासून जाऊ शकतं किंवा जातं ते माझं नसतं ही पाहण्याची दृष्टी माणसाकडे आली पाहिजे. जोपर्यंत जे जातं किंवा जाऊ शकतं ते माझं नसतं हे कळत नाही तोपर्यंत भय कायम राहणार आहे. आणि म्हणून भय घालवण्यासाठी आपण जे व्यर्थ पकड धरलेली आहे ती पकड सोडणं गरजेचं आहे. तेव्हाच आपण भयापासून मुक्त होऊ शकतो. आणि म्हणून मीच माझं भय पकडून ठेवलेलं आहे असं त्याचा अर्थ आहे आणि मीच त्याच्यातून मुक्त होऊ शकतो हे त्याच्यातून आपल्याला बोध घ्यायचा आहे.